आज सकाळी खूपच कामांची गडबड होती आणि जायचं होतं एका ठिकाणी कार्यक्रमाला. काल मी तुम्हाला म्हटली होती की वर्षश्राद्धला जायचं आहे. तर सकाळी उठल्या उठल्या आंघोळ वगैरे करून घेतली आणि म्हटलं नंतर मग मी आज घर झाडलं, सगळं उलटं पालटं होतं आज आणि फरशी पुसली. तसंच ना कार्यक्रम असल्यामुळे काय झालं, तिकडचे येणारे पाहुणे ना आमच्या इथल्या घराच्या रस्त्याने जात होते, तर त्याच्यामुळे आले म्हणजे मग चहा वगैरे सुरूच होता, तर त्यामुळे सगळ्या कामांना पण लेट झालं. तर आता पहिले म्हटलं फरशी पुसून घेते, कसं आहे ना दिवसभरात नंतर वेळ नाही मिळणार म्हटलं, आणि एकदा फरशी पुसली ना म्हणजे मग जरा टेन्शन पण कमी होतं, जास्त जास्त मग झाडावं नाही लागत घराला. जर तुम्ही फरशी पुसली ना झाडू मारून तर मग जास्त स्वच्छतेचं टेन्शनच नाही राहत दिवसभराचं, मला तर वाटतं अगदी. आता इथे माझी ही सगळी फरशी पुसून झालेली आहे, म्हणजे सगळे रूम मी आता पुसून घेतले आणि नंतर ना मग आता जायची तयारी म्हटलं करूया.
नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच असाल, मी पण मजेत. तर आजच्या आपल्या ब्लॉगला मस्त अशी सकाळची सुरुवात झालेली आहे आणि सकाळचं मी आता फरशी वगैरे झाडझूड फरशी आंघोळ झालेली माझी आणि नंतर म्हणजे मी आंघोळ करून घेतली आधी आज आणि नंतर फरशी केलेली आहे. कधी कधी मी फरशी आधी करते, आंघोळ नंतर करते, आज जरा उलटपालट झालेलं आहे. तर फरशी झालेली आहे, धुणं आता धुवून घेते. फरशी झाली, देवपूजा करून घेतली, आता धुणं धुवून घेते. धुणं झाल्यानंतर ना आम्हाला मला पहिले ना गबरूचा भात लावायचा, गबरूचा भात झाला की जायचंय वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमाला. माझे नणंद आहेत ना, त्यांच्या नणंदबाईंचा आणि खैरनार सरांच्या त्या आत्तेबहीण पण आहेत. मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलंय. लावते आणि धुणं धुवून घेते गबरूचा भात लावून, म्हणजे भात शिजस्तो ना धुणं होऊन जाईल माझं.
जायची तयारी करून घ्यायची होती, पण ना मध्ये मध्ये कसं असतं काही काही कामं असतातच. मध्ये चहा झाले दोन तीनदा आणि नंतर ना मग गबरूचा भात लावला, कारण त्याचं जेवण जर दहा वाजता दिलं ना, आम्हाला जर यायला उशीर झाला तर मग तो निवांत त्याचा त्याचा राहीन. म्हटलं कसं जेवण जर देऊन नाही गेलं तर क किती वेळ त्या त्याने वाट बघायची आपली ना, तर त्याच्यामुळे त्याची आधी म्हटलं तयारी करून घेऊ. आणि दूध पण आणलेलं होतं खैरनार सरांनी, ते तापायला आणि भात लावून आणि दूध तापसतोवर म्हटलं धुणं पण धुवून घेतलं. आणि माझेच कपडे होते आज आणि खैरनार सर म्हटले की माझे कपडे ना नंतर धु म्हणे, मग त्यांचे कपडे ना म्हणजे कसं भिजवून ठेवून दिलेले आहेत, माझेच कपडे फक्त धुवून घेतले आता. आणि बघा असं वातावरण किती भारी झालेलं आहे ना सगळीकडे. इथे शोषपीठसाठी आम्ही खड्डं पण खोदलं आहे, म्हणजे सध्या अजून कामं चालूच आहेत, तर कामं तर काही अजून बंद नाही झालेली, हळूहळू चालतंय. आणि वातावरण बघा किती मस्त झालं आहे. गबरू मस्त रिलॅक्समध्ये खेळतो इथे, खूप छान वाटतं त्याला. बस बस तिकडे खड्डा आहे बरं का, पडशील. ए गबरू, गबरू इकडे ये, इकडे हो. हां बस बस इथे बस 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 खाली बस. ते आता खैरनार सरांचे ना भाऊ आहेत, म्हणजे चुलत भाऊ, ते आलेले होते, ते जरा गप्पा मारत होते दोघं जण. मग आता त्यांच्यासाठी पण चहा ठेवला.
सगळं चांगलंच असणार ते, पण लत बेकार.
ते गेले आणि मग मी निघाली. खन्ना सर म्हणे तू हो पुढे, मग मी येतो, कारण ना म्हणजे सगळ्या बायका जमून जातील म्हणे तिथे, थोडंसं मग लवकरच गेलेलं बरं. कसं आहे ना, शेतामधले सगळे रस्ते आहेत ना, तर तिथून जाताना कसं सोबत असली ना तर बरं पडतं आणि सोबत मिळून गेली तर बरं होईल म्हटलं. कसं आमच्या घरावरूनच सगळे जात होते म्हणजे तसे. कार्यक्रम करून आल्यानंतर ना माझी भाची, भाचे, भाचे जावाई, माझ्या भासूना सगळे आले मस्त भेटायला, खूप छान वाटतं. सगळे आल्यावर ना अगदी उत्साह आला, गबरू पण खूप खुश झाला आणि आम्ही पण खूपच मस्त, अगदी वेळ कुठे गेला आम्हाला कळलंच नाही ते आले तर.
अय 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 मी व्हिडिओ काढते, जा जाई रो जाई. तू काढतो का?
घे स्वामी.
हम्म, मी काढते, जाय. मी काढते. जाय गबरू, जाऊ जाय.
बघितलं लहान मुलांना असं झालं होतं काय करू आणि काय नाही, गबरूसोबत खेळण्यासाठी खूपच मजा येत होती. आणि दुसऱ्या गावाला जायचं होतं ना, त्याच्यामुळे म्हणून ते लवकर निघाले. आणि मुलं पण लहान आहेत म्हणे, थोडं लवकरच जातो म्हणजे पोचू म्हणे वेळेवर, तर सगळे लगेच चहा पाणी झाल्यावर निघाले.
अय तन्मय डायरेक्ट गाडीवर गेला असता, जाय ना तिथं पण.
सर्व माझ्या मोठ्या नणंदबाई आहेत ना, त्यांचे मुलं, नातवं, नातं सगळे आहेत, नात नाती सगळ्या आहेत. कसं असतं ना, सगळं घर भरलेलं असलं की किती प्रसन्न वाटत होतं. आत्ता थोड्या वेळापूर्वी घर असं ना किलकिल किलकिल करत होतं, असं मस्त आवाज येत होते कानावर, आणि त्यांची जायची वेळ आली की असं खूप वाईट वाटतं.
राहायचंय म्हणे.
बस गोविंदा, उघडा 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 कसा करत.
जाणार नाही कुठे. Bye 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 bye. थोडी मागे घ्या. फोन करा.
गबरू बघा कसा माणसाळलेला आहे ना, लगेच त्यांच्या पाठीमागे लागला तो. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.